हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील. Bigg Boss Marathi season सहा तुम्ही सगळेच जण एन्जॉय करतच असाल. तर त्याचबरोबर बिग बॉस मराठीच्या घरात आठव्या दिवशी काय काय घडामोडी घडल्यात हे तुम्ही नोटीस केलंय का? चला तर आपण त्या पाच मिनिटात जाणून घेऊयात. पहिलं झालं ते म्हणजेच वीकेंडच्या वारनंतर तन्वी आणि आयुष या दोघांमधली कुजबूज पाहायला मिळाली. त्यामध्ये तन्वी असं म्हणते की मी तुझ्याबद्दल आतापर्यंत कोणतेही वाईट शब्द बोलली नाहीये. भले मी त्या ग्रुपमध्ये बसले असेल जिथे तुझ्याबद्दल वाईट बोललं जातं, पण मी अजूनपर्यंत वाईट बोलले नाहीये तुझ्याबद्दल. तर हे वाक्य किंवा हे तिचं म्हणणं कितपत खरं आहे हे आपल्याला या वीकेंडच्या वाराला नक्की समजेल. त्यानंतर राधा पाटील हिला आपल्या आईची आठवण आली आणि ती इमोशनल झाली. तिला इमोशनल पाहून दीपाली सय्यद यांनी तिला मिठी मारली आणि समजावलं की हा गेमच असा आहे, इथे भावनांचा उद्रेक हा होतोच, त्यामुळे तू स्वतःला सांभाळ आणि तू स्वतःला प्रूव्ह कर. ह्या गोष्टीमुळे अजून एक गोष्ट झाली ती म्हणजेच राधा पाटील आणि दीपाली सय्यद दोघी एकमेकांशी बोलल्या. राधाला इथे का राहायचं नाहीये कारण तिच्या लावणीवरून तिला बोललं जातंय. तर दीपाली सय्यद यांनी त्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या ज्या आपण मागच्या प्रोमोमध्ये बघितल्या होत्या की दीपाली सय्यद या राधा पाटीलला लावणीवरून बोलल्या होत्या. पण दीपाली सय्यद आणि राधा पाटील या दोघांच्या बोलण्यातून क्लिअर झालंय की दीपाली सय्यद हा राधा पाटीलला बोलला नसून त्यांचं ओव्हरऑल म्हणजे इन जनरल ते मत होतं, त्याबद्दल पर्सनल राधा पाटील सोबतचं काहीच मत नव्हतं. त्यामुळेच राधा पाटील आणि दीपाली सय्यद या दोघींमधले वाद मिटलेत. रात्री झोपायची वेळ झाली आणि सगळे स्पर्धक झोपायला गेले. तर अनुश्री माने हिने एका बेडवरून हट्टीपणा केला आणि तिचा बेड आहे, मी इथेच झोपणार असं तिचं म्हणणं होतं. त्यावर तिच्या मैत्रिणी म्हणजेच राधा पाटील आणि तन्वी कोलते तिला समजवायला जातात तर ती त्या सगळ्यांवर जोरात भडकते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ छान होते आणि अनुश्री जाऊन सगळ्यांना सॉरी म्हणते. त्यावर राधा असं म्हणते की आम्ही इथे उगाच नाही आलो, आम्हाला पण काहीतरी मान आहे, त्यामुळे तू सगळ्यांसमोर आमची माफी माग. त्याचबरोबर अनुश्री माने आणि तन्वी कोलते एका कोपऱ्यात जातात आणि बोलतात आणि अनुश्री माने तन्वी कोलतेला कन्फेस करते की ती चावी म्हणजेच पॉवर की ही मीच चोरली होती, पण तू कोणाला ही गोष्ट सांगू नकोस. बिग बॉस मराठीच्या घरात आता दोन ग्रुप झाले आहेत. दोन्ही ग्रुपची मतं ही वेगवेगळी आहेत. त्यामुळेच एका ग्रुपमध्ये चर्चा होते ती म्हणजेच बिग बॉस बद्दल आणि बिग बॉस हे लोक कसा प्लॅन करून खेळतात त्याबद्दल. त्याचबरोबर दुसरा ग्रुप सगळ्या स्पर्धकांची आपापसात जोडी लावतोय. या सगळ्यानंतर वेळ होती ती म्हणजे जेवणाची आणि नाश्त्याची. दिव्या शिंदे ही जेवण करायच्या टीम मध्ये होती किंवा ती तिची जबाबदारी होती, त्यामुळे ते सगळ्यांना क्लिअर केलं की घरात फक्त एकच जेवण बनवलं जाईल, प्रत्येक सदस्याचे चोचले मी पुरवणार नाही, तुम्हाला जे सर्वांसाठी मिळतंय तेच तुम्हाला खावं लागेल किंवा तुम्हाला स्वतःसाठी काही हवं असेल ते तुम्ही स्वतः बनवून खा. त्यावर तिने अजून एक वाक्य केलं ते म्हणजेच तुम्ही तुमच्या घरी आईला सगळं सांगता का?
तुमची कामं तुम्ही आईकडून करून घेता का, असा प्रश्न तिने सर्वांना केला. या सगळ्यानंतर वेळ आली ती म्हणजेच पुन्हा कॅप्टन्सीच्या टास्क खेळण्याची. त्यात बिग बॉसने अजून एक हिडन रूम ओपन केली. त्या रूमचं नाव आहे डबल तिथे ट्रबल आणि उलटा पुलटा रूम. त्या रूम मध्ये जो सदस्य जाईल त्याच्या सगळ्या पावऱ्या उलट्या पुलट्या होतात किंवा तिथे काय होईल हे सांगता येत नाही, म्हणूनच डबल तिथे ट्रबल असं या रूमला म्हटलं जातं. बिग बॉस मराठी सीझन सहाची पहिली कॅप्टन प्राजक्ता यांना त्या रूम मध्ये जाऊन दोन ऑप्शन देण्यात आले. त्या ऑप्शन मधला त्यांनी पॉवर कीचा ऑप्शन निवडला. त्यामुळेच करणकडे असलेली पॉवर की ही त्यांच्याकडून निघून गेली आणि कॅप्टन्सी टास्क खेळण्याचा चान्सही निघून गेला. या सगळ्यातच करण आणि रुचिका या दोघांची भांडणं चालू झाली. रुचिकाचं म्हणणं होतं कर्मा is real. त्यावर करणचं म्हणणं होतं की ती पॉवर की मी कमवली होती, हा खेळ आहे, या खेळात कधीही काही होऊ शकतं, त्यामुळेच मला त्या गोष्टीचा फरक नाही पडत आहे. या दोघांच्या वादामध्ये अजून एक मुद्दा आला तो म्हणजेच राकेश बापट आणि अनुश्री माने यांचा. राकेश यांनी अनुश्री माने यांना उठवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरूनच रुचिका जामदार असं म्हणाली, मुलींना त्यांच्या परमिशन शिवाय हात लावू नये एवढी साधी गोष्ट ही कळत नाही. त्यावर हा वाद एवढा पेटला की अनुश्री आणि राकेश या दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. त्यातच तन्वीचं असं म्हणणं होतं की अनुश्री जे काही बोलते ते फार चुकीचं आहे. तर प्रेक्षकांना आता एक प्रश्न पडला असेल की तन्वी ही अनुश्रीची मैत्रीण आहे, तर ती तिला जाऊन डायरेक्ट का नाही सांगत आहे की जे तू बोलतेस ते चुकतंय. तर अशा सगळ्या घडामोडींमध्ये बिग बॉस मराठी सीझन सहाचा आठवा दिवस इथेच संपला. तर असेच बिग बॉस मराठीचे सगळे भाग तुम्हाला पाच मिनिटात जाणून घ्यायचे असतील तर Marathi Flashला फॉलो करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बिग बॉस मराठी सीझन सहा पाहायला विसरू नका दररोज रात्री आठ वाजता colors Marathi वर आणि कधीही जिओ हॉटस्टारवर.